नमस्कार मित्रांनो, बाजारामधून आम्ही या मिरच्या आणलेल्या आहेत. तर या साध्या मिरच्या आहेत. आता या मिरच्यांचं आज आम्ही एका थोड्या वेगळ्या पद्धतीने एक रेसिपी बनवून पाहणार आहोत. तर ती रेसिपी कोणती, ती रेसिपी तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवून पाहाल ही माझी अपेक्षा आहे. तर आजची ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची रेसिपी आम्ही कशा प्रकारे बनवतो, कशा प्रकारे बनवून त्या मिरच्यांचा आस्वाद घेतो, हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मिरच्या या पद्धतीने मी एका भांड्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्या सगळ्यात आधी आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. तर धुण्यासाठी पाणी ओतलेलं आहे. बाजारातून जरी आणलेल्या असल्या तरी मिरच्या या घेताना आधी थोड्याशा या धुवून घ्याव्या, त्यानंतर त्या मिरच्या थोड्या स्वच्छ फडक्याने पुसून घ्याव्या. तर सगळ्यात आधी या मिरच्या धुवून घ्यायच्या या प्रकारे. बाजारातून आणलेली कोणतीही भाजी आधी धुवून घ्यायची असतेच. तर सर्व मिरच्या या पद्धतीने धुवून घेतलेल्या आहेत. मिरच्या धुवून त्यामधून पाणी काढून टाकलेलं आहे. आता या मिरच्या एक एक करून आपल्याला पुसून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने एका सुक्या कपड्याने या मिरच्या आधी पुसून घेऊन त्या आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. मिरच्यांमध्ये जे पाणी असतं ते आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. या पद्धतीने या मिरच्या व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहेत. पुसणं हे महत्त्वाचं आहे. मिरच्यांमधलं पाणी आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. तर आता इथून पुढे या मिरच्या आपल्याला कापायला घ्यायच्या आहेत. मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या या पद्धतीने कापायच्या आहेत. या मिरच्यांना अशा प्रकारे उभं चिरून घ्यायचं आहे आणि त्यामधून आपल्याला या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत
हाताने निघते ना
या पद्धतीने.
ती सुद्धा.
या प्रकारे या मिरच्या हिरव्या जरी असल्या तरी त्यामध्ये बिया आहेत त्या मी काढून घेणार आहे या प्रकारे. ही सर्व मिरची मी बिया काढून मोकळी केलेली आहे. आता ही मिरची खूप मोठी आहे, तर बिया काढल्यानंतर या प्रकारे मी अर्धी चिरून घेणार आहे.
आता दुसरी मिरची घेऊया. आधी एक उभा चिरा देऊन त्यामधून या बिया अशा प्रकारे व्यवस्थित काढून ही सुद्धा मिरची मी कापून घेणार आहे. आता या बिया मी का काढतोय, या मिरच्या साध्या जरी असल्या तरी त्या खाताना तिखट लागतात, त्यामुळे या बिया मी काढून घेतोय. तुम्हाला जर तिखट खायला आवडत असेल तर त्या बिया तुम्ही अशाच सुद्धा ठेवू शकता या पद्धतीने. तर अशाच पद्धतीने या सर्व मिरच्या मी कापून घेणार आहे. या प्रकारे या मिरच्या कापून त्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर आता इतर साहित्य तुम्ही बघून घ्या. अर्धा लिंबू मी घेतलेला आहे, तुम्ही एक घेऊ शकता. हे तांदळाचं पीठ आहे, जिरे, लसूण, मीठ, या प्रकारे हे साहित्य मी घेतलेलं आहे. साहित्य तुम्ही बघितलं. आता त्यामधल्या काही गोष्टी आपल्याला वाटून घ्यायच्यात. तर त्यामध्ये सगळ्यात आधी मी टाकणार आहे लसूण, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. त्यानंतर जिरे छोट्या एक एक वाट्या भरून आम्ही घेतलेला आहे. त्यानंतर टाकणार आहोत मीठ, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, बारीक वाटून घेतलेलं आहे. जिरे, लसूण आणि मीठ या प्रकारे खलबत्त्यामध्ये आम्ही बारीक केलेलं आहे. त्यानंतर थोडासा आल्याचा तुकडा आम्ही टाकणार आहोत. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घेऊ शकता. आधी व्हिडिओमध्ये मी दाखवला नव्हता, पण छान चव लागते म्हणून घेतलेला आहे. तर नक्की तुम्ही तो घ्या. हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये ते काढून घ्यायचं आहे. या प्रकारे सर्व बारीक वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर हे जे तांदळाचं पीठ होतं ते थोडं थोडं यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर हा लिंबाचा रस टाकायचा आहे. हे सर्व आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं. तर या पद्धतीने सर्व आपल्याला व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. लिंबाचा रस मी यासाठी टाकलेला आहे, मिरच्यांमधला तिखटपणा, थोडा आंबटपणा यामुळे या रेसिपीची खूप छान चव लागते. तर तो नक्की तुम्ही टाका. यामध्ये हळद ही पूर्णतः ऑप्शनल आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला थोडंसं घट्टसर मिक्स करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. बघा, जास्त पातळसुद्धा नाही आहे. या प्रकारे हे तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर एकेका मिरचीमध्ये ते आपल्याला भरायला घ्यायचं या पद्धतीने. तर थोडीशी वेगळ्या पद्धतीची अशी ही मिरची आम्ही आज बनवून बघतोय. तर ही रेसिपी तुम्ही आधी बनवून पहा आणि त्यानंतर कशी होते ती चव कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, पण बनवून मात्र नक्की पहा. या पद्धतीने अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि या मिरच्यांची चव सुद्धा खाताना खूप छान लागते. अगदी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. थोडीशी वेगळी अशी ही रेसिपी घरामध्ये ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी खाणाऱ्याच्या सुद्धा जिभेला थोडीशी वेगळी चव भेटते, त्यांना ती आवडते. अशी ही तळलेल्या मिरच्यांची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता या पद्धतीने सर्व मिरच्या या तयार करून घ्यायच्या आणि मग तुम्हाला मी दाखवतो. या पद्धतीने या सर्व मिरच्यांमध्ये तयार केलेलं मिश्रण हे भरून घेतलेलं आहे आणि थोडं मिश्रण या मिरच्यांच्या वरती सुद्धा कोट केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा करून पहा. आता या मिरच्या तळण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आता या आपण तळायला घेऊया. मिरच्या तळण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता तेल ओतूया. मिरच्या बुडतील या अंदाजाने तेल ओतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला चांगलं गरम करायचं आणि त्यानंतर यामध्ये मिरच्या तळायला घ्यायच्या. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये या मिरच्या सोडायच्या. एक एक करून या मिरच्या आपल्याला देठाला पकडून सावकाश सोडायच्या. बनवायला जितक्या सोप्या तितक्या खाताना सुद्धा या मिरच्या आपल्याला फार स्वादिष्ट लागतात आणि झटपट बनवून सुद्धा त्या तयार होतात. आता या मिरच्या थोड्याशा पलटून घेऊया. बघा, अगदी पटकन या मिरच्या बनवून तयार होतात.
आता या मिरच्या बनवताना या साध्या मिरच्या आम्ही घेतल्या. तुम्हाला जर दुसऱ्या मिरच्या भेटल्या, ज्या मिरच्या आकाराने छोट्या असतात, त्या कमी तिखट असतात, त्यासुद्धा घेतल्या तरी चालतं. त्या मिरच्यासुद्धा खूप छान बनवून तयार होतात, त्यांचीसुद्धा चव भारी लागते. आणि या मिरच्यांमधून ज्यावेळी आपण बिया काढलेल्या आहेत त्यावेळी या बिया तळताना उडत नाही, त्यामुळे बिया काढण्याचा हा सुद्धा एक फायदा होतो. या मिरच्या थोड्या जास्त मोठ्या होत्या म्हणून त्या या प्रकारे कापून घेतलेल्या. आता त्या कढईमध्ये व्यवस्थित बसतात. जास्त मोठ्या असत्या तर त्या कढईमध्ये बसल्या नसत्या. आणि हा जो मसाला आपण भरलेला आहे तो अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळला जावा त्यासाठी या मिरच्या या प्रकारे अर्ध्या चिरून मग त्या कापून घेतलेल्या आहेत. छोट्या मिरच्या जर तुम्हाला भेटल्या तर त्या तुम्ही उभ्या चिरून त्यामध्ये हा मसाला भरून नुसतं सुद्धा तळू शकता. मिरच्या आता तळून झालेल्या आहेत, तर तुम्ही बघा या प्रकारे लालसर या मिरच्या आम्ही तळून घेतलेल्या आहेत. तर आता या मिरच्या मी काढून घेणार आहे आणि आता तेलामध्ये दुसरी बॅच सोडायची आहे. या सुद्धा मिरच्या आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. या प्रकारे या मिरच्या सुद्धा लालसर झालेल्या आहेत, तर त्या मी काढून घेतोय. बघा आता या प्रकारे सर्व मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर आधी मी काढून घेतोय आणि मग तुम्हाला दाखवतो. बघा छान लालसर या प्रकारे तळून घ्यायच्या. तर सर्व मिरच्या आता या प्रकारे मी तळून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. या प्रकारे या मिरच्या लालसर तळून घेतलेल्या आहेत. बघा किती छान दिसतात. जेवढ्या या छान दिसतात त्या खायला सुद्धा खूप भारी लागतात.
तर सर्व मिरच्या या प्रकारे तळून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही पहा, छान दिसतात. आता ही रेसिपी तुम्हाला नुसती बघायची नाहीये, तर ती बनवून सुद्धा पाहायची आहे आणि त्यानंतर या रेसिपीची कशी चव होते ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या प्रकारे या सर्व मिरच्या आम्ही तळून तयार केलेल्या आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही आधी बनवा, त्या तुम्ही खा आणि त्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी ही रेसिपी, म्हणजे ही रेसिपी जर तुम्ही बनवली तर लहान मुलं सुद्धा आवडीने खातील, मोठ्यांना तर ती 100% आवडेलच अशी ही रेसिपी आहे. तर नक्की बनवून पहा या तळलेल्या कुरकुरीत मिरच्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये अशीच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद. पहा, एक टेस्ट करून बघूया ही वाली. मी स्वतः टेस्ट करतोय आणि मग चव सांगतो तुम्हाला. बघा, कुरकुरीत झालेली आहे आणि आतमध्ये जे आपण मिश्रण भरलेलं होतं, आलं, लसूण, जिरे यांची चव, त्यासोबत तांदळाच्या पिठामुळे या मिरच्या अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद.